राम राम मंडळी, एकटे जत्रा व्यवसाय 17 या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आता आपण आहे उत्तराखंडमध्ये. आपण चाललो आहे आदी कैलास ओम कैलास दर्शन यात्रा. महाराष्ट्रातून आपण आपल्या बारामतीमधून बायकार बोलेरो गाडी घेऊन आलेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण थांबलो आहे ठाणा पिथोरागड आणि तहसील धारचुलामध्ये. तर हे आहे इथे धारचुलामध्ये आपल्याला आदी कैलास ओम कैलासला जाण्यासाठी परवानगी घ्यावी लागते, परवानगी काढावी लागते. तर त्याची प्रोसेस अशी आहे की पहिल्यांदा तुम्ही तहसीलला जायचं. तहसीलला गेल्यानंतर ना तिथं तुम्ही फॉर्म भरायचा. तो फॉर्म भरल्यानंतर ना तुम्ही तिथं त्याच्या शेजारी सरकारी हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलला जाऊन तुम्ही तिथं फिटनेस घ्यायचं. तुमचं फिटनेस घेतल्यानंतर ना तुम्ही पुढं परत पोलीस स्टेशनला जायचं, म्हणजे परत तहसीलला जायचं. तहसीलमधून परत ते तुम्हाला फॉर्म देतात. ते फॉर्म घेतल्यानंतर ना परत तुम्ही पोलीस स्टेशन झेरॉक्स सेंटरला जायचं, झेरॉक्स काढून पोलीस स्टेशनला जायचं आणि पोलीस स्टेशनमधून तुम्हाला ते शिक्का मारून देतात पोलीस स्टेशनचे. आणि तिथून तुम्ही परत ना झेरॉक्स सेंटरमध्ये जाऊन तिथं ऑनलाईन करायला द्यायचा. आणि तिथून पुढे तुम्हाला मग तिथून त्यांचा पिन नंबर मिळतो. पिन नंबर मिळाल्यानंतर ना तुम्ही पास मिळतो तुम्हाला, ती प्रिंट काढून देतात आणि तिथून पुढे तुमचा प्रवास आदी कैलासच्या दिशेने चालू होतो. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्याला आज पास मिळाला नाही आहे, त्यासाठी आपण हॉटेल घेतलं आहे. हे हॉटेल उत्तराखंड सरकारचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे गव्हर्नमेंटचं हॉटेल आहे. गाडीला पार्किंग सुविधा आहे आणि त्यांचं स्वच्छता आहे, छान आहे. आणि हे हॉटेल पोलीस स्टेशनच्या शेजारी आणि नदीच्या काठी. ही नदी दिसती ना, ही नदी आहे बघा, काली नदी म्हणून आहे. हे आपल्या भारत देशाच्या बाउंड्रीवरती आहे. हे पलीकडे जे दिसतंय ते नेपाळ देश आहे आणि आपण आता भारतात आहे. भारत आणि नेपाळच्या मध्ये फक्त काळी नदीची बाउंड्री आहे. या नदीवरती बाउंड्री डिवाईड केलेली आहे आणि सुंदर असा व्ह्यू आहे इथला, छान चाललेला आहे. हां, आपण आता थांबलोय, तर म्हणलं एक ब्लॉग बनवावा, बनवला आहे, छान वाटतंय. तर तुम्ही सुद्धा कधी कैलास दर्शन म्हणजे कैलास आणि आदी कैलास आणि ओम पर्वत दर्शन यात्रा करायची असेल तर नक्की या, दर्शन यात्रा करा, काही अवघड नाही आहे. बायकार गाडी येते आपली, मस्त वाटतंय, छान व्ह्यू आहे, काही अडचण नाहीत. आणि आता सध्या रस्ते सगळे व्यवस्थित होत आहेत. आता धारचुलापर्यंत तर मी व्यवस्थित आलो आहे, इथून पुढे बी व्यवस्थित जाणार आहे. पण तरी पण तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला कधी यायचं असेल अवश्य कधीही कॉल करून विचारा, काय अडचण असेल तर मी जेवढं मला माहीत आहे तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. आणि मस्त आहे बायकार. आपण आता आपल्या बारामतीपासून धारचुलापर्यंत 1850 किलोमीटर रनिंग भरलेलं आहे आपलं. अजून आता इथून पुढे आपण जाणार आहे. इथून पुढे सरासरी हे 200 किलोमीटरचा प्रवास आहे आपला आणि त्याच्यामध्ये जाताना आपला एक मुक्काम पडेल आणि मग दुसऱ्या मुक्कामी आपण दार्चुला म्हणजे आदी कैलास ओम कैलासच्या दर्शनाला जाऊ. तर मित्रांनो, मी तिथे गेल्यानंतर पण व्हिडिओ बनवेन. तर असेच व्हिडिओ बघत राहा, कमी जास्त काय असेल ते सांगत राहा आणि छान वाटतंय, मस्त वाटतंय, मनाला समाधान मिळतंय की आज महादेवाच्या दर्शनाला मी आलोय. माझं नशीब चांगलं म्हणून मला ते योग आला आणि मी तिथपर्यंत पोचलो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी बायकार आलेलो आहे. आपल्या महाराष्ट्रातून गाडी घेऊन आलो आहे स्वतःहून. आम्ही तीनच लोक आहेत, सर, मॅडम आणि मी. तर मस्त प्रवास चालला आहे. असेच मी तुम्हाला अपडेट देत राहीन. आता मी थांबलो आहे, म्हटलं वेळ आहे तर एक ब्लॉग बनवावा, बनवला आहे तर तुम्ही तो बघत राहा आणि तुम्हाला काय अडचणी असतील तर बिनधास्त फोन करून विचारा. आणि नक्की एकदा कैलास आणि ओम पर्वत, आदी कैलास आणि ओम पर्वतचं दर्शन घ्यायला विसरू नका. हर हर महादेव.